प्रेक्षक आम्ही खूप ठिकाणी पाहिले, परंतु या ठिकाणी जो प्रतिसाद प्रत्येक कार्यक्रमाला मिळत होता, प्रत्येक नाटकाला मिळत होता, प्रत्येक डान्सला मिळत होता, खरोखरच मी उगाच म्हणायचं म्हणून सांगत नाही, पण खरोखरच असा प्रतिसाद आजपर्यंत कधी आम्ही पाहिला नाही. अतिशय अप्रतिम, म्हणजे खरोखरच एक दर्दी आणि जाण असणारे प्रेक्षक या ठिकाणी आम्ही पाहिले. आणि आम्ही हे नाटक छावा आमच्याच गावात केलं होतं, तेव्हा रिस्पॉन्स मिळाला होता, पण त्याच्यापेक्षा दुपटीने रिस्पॉन्स हा तुमच्याकडे मिळाला. आणि खरोखरच अभिमानाने ऊर भरून आला की आपण या ठिकाणी मोरोशी गावचे खरोखरच या ठिकाणी एक दर्दी आणि जाणकार या ठिकाणी रसिक आहात. आणि खरोखरच एक समाधान लाभलं. आणि मी आभार मानू इच्छितो सर्व तुमच्या मंडळाचे आणि आपल्याला असेच उत्तरोत्तर आपली प्रगती होत जावो. त्याचप्रमाणे आम्हाला या ठिकाणी निमंत्रित केले ते आपले सुमित रोडी आणि कलाविष्कार ग्रुप यांचे देखील मी खूप खूप आभार मानतो. आणि असंच देखील दरवर्षी आम्हाला या इकडे निमंत्रित करत राहा. आम्ही निश्चितच तुमच्या सेवेसाठी इकडे या ठिकाणी हजर असो. एवढंच सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.